मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रभावीपणे राबवून बुधगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रम पाटील व उपसरपंच अविनाश गोरख शिंदे यांची ग्वाही. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत असून महाराष्ट्र शासनाचा हा अभिनव उपक्रम व कार्यक्रम असून बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं या अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महात्मा गांधी जयंतीपर्यंत स्वच्छता मोहीम राबवण्यात येऊन बुधगाव गावामधील जवळपास एकशे पंचवीस टन कचरा उठाव मोहीम राबवण्यात आली असल्याची माहिती बुधगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रम पाटील व उपसरपंच अविनाश गोरख शिंदे यांनी दिली आहे. बुधगाव गावामध्ये आज अखेर या अभियानाअंतर्गत लोकसंख्येच्या प्रमाणात वृक्ष लागवड, स्मशानभूमी सुशोभीकरण, अंगणवाडी रंगरंगोटी, डिजिटल बोलकी चित्र काढणे, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इथं सोयीसुविधा पुरवणे, जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूल बनवणे, शासन स्तरावरील वैयक्तिक लाभाच्या विविध योजना गावातील गरजू आणि पात्र व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना कक्षाची निर्मिती करणे, भूमी, जल, वायू, अग्नी, आकाश या पंचतत्वांचा अंगीकार करून पर्यावरणपूरक गाव बनवणे, महिलांचे प्रभावी सबलीकरण व सक्षमीकरण व्हावे यासाठी गावामधील आर्थिक वित्तीय संस्था, बँका व बचत गटांमार्फत गरजू महिलांना कर्ज पुरवठा करण्यात येऊन त्यांना छोट्या छोट्या उद्योग व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं आहे. गावामधील दिव्यांगांना पाच टक्के निधीतून व पंधरावा वित्त आयोगाच्या निधीतून इलेक्ट्रिक सायकल व साहित्य वाटप, निराधार महिलांना गॅस शेगडीचं वाटप करण्यात आलं आहे. गावामधील नागरिकांना आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं वेळोवेळी आरोग्य शिबिर, आरोग्य मार्गदर्शन शिबिर यांचं आयोजन करण्यात आलं आहे. यापुढील काळात बुधगाव गावामध्ये पंतप्रधान सूर्यघर योजना अंतर्गत सौर ऊर्जेचा वापर, गावामध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी इलेक्ट्रिक बाईकचा वापर नागरिकांनी करावा यासाठी प्रयत्न करण्यात येऊन गावामधील प्रमुख चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे व सुशोभीकरण करणे, बुधगाव गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा म्हणून पिण्याच्या पाण्याची टाकी व परिसर तसेच फिल्टर हाऊस यांची स्वच्छता, पाणी पुरवठा दुरुस्ती करण्यात येणार असून माझी वसुंधरा अभियान व मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. यासाठी गावामधील उर्वरित कामं लोकसहभाग व लोकवर्गणीतून करण्यात येणार असून बुधगाव गावचा विकास होण्यासाठी मदत होणार आहे असं आवाहन करण्यात आलं आहे. याकरता बुधगावमधील नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन हे अभियान यशस्वी करण्याचं आवाहन बुधगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रम पाटील व उपसरपंच अविनाश गोरख शिंदे यांनी केलं आहे.